नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील मालिका या प्रेक्षकांच्या आवडीच्या असतात. या मालिकांमधील कलाकारही प्रेक्षकांच्या मनात घर करतात. मात्र या मालिका सुरू राहणार की नाही हे पूर्णपणे या मालिकांच्या TRP वर ठरत असतं. सध्या स्टार प्रवाहचा TRP कमी होताना दिसतोय. नुकत्याच आलेल्या TRP रिपोर्टनुसार स्टार प्रवाहच्या मालिकांवर झी मराठीच्या मालिका भारी पडताना दिसत आहे. त्यामुळे स्टारने काही मालिकांच्या वेळांमध्ये बदल केलाय. त्यामुळेच आता दोन मालिका बंद होणार की काय असा प्रश्न प्रेक्षकांना पडलाय. स्टार प्रवाहने 9 वाजता लागणारी लोकप्रिय नशीबवान मालिका दुपारी 2:30 वाजता शिफ्ट केली आहे. तर 8:30ची ठरलं तर मग मालिका 8:45 पासून 9:30 पर्यंत केली आहे, म्हणजे पाऊण तास केली आहे. तर दुसरीकडे नशीबवान मालिका दुपारी शिफ्ट केल्यामुळे त्यावेळेत लागणारी शुभविवाह मालिका बंद होणार असा अंदाज नेटकर यांनी लावलाय. सध्या शुभविवाह या मालिकेत कामिनी आत्या परत आलीये आणि मानसीला बाळ होणार आहे. मात्र ही बातमी ऐकताच शुभविवाह मालिकेच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला. एवढंच नाही तर मुरांबा ही मालिका देखील बंद करण्यात येणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. मुरांबा या मालिकेत अक्षय आणि रमा लवकरच एकत्र येणार आहे, तसा प्रोमो वाहिनीने शेअर केला आहे. त्यामुळे ही मालिका सुद्धा निरोप घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.